नमस्कार, मी मोहिनी जाधव, कृषी अधिकारी, एरंडोल. तर आज आपण अकुलखेडा या गावी आलेलो आहोत. आपण आपला महाबीजचा उदय मका यांना दिलेला होता विक्रेत्यांमार्फत, तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मी संजय पुंडलिक पाटील, राहणार अकुलखेडा. मी महाबीजच्या उदय या वाणाची निवड केली होती आणि मला तो अनुदानात 300 रुपये ते 350 रुपयेपर्यंत ती बॅग मिळाली होती. उदय ही वाण अतिशय उत्तम आहे महाबीजची आणि पावसाळ्यात लावल्यामुळे तो उगवणशक्ती त्याची चांगली होती आणि सुरुवातीला खताचा डोस जो होता 10-26 एकरी आम्ही 1.5 बॅग दिलेली आहे आणि मक्याची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर कुठल्याही प्रकारची रोगराई कमी प्रमाणात आहे. वाढ निसर्गानुसार म्हणजे टप्प्याटप्प्याने व्यवस्थित झाली होती आणि आम्हाला तो एकरी 25-24पर्यंत क्विंटलपर्यंत आलेला आहे.
त्यांच्या दाण्याचा साईज कॅप्सूल
माझी धान्याची जी साईज जी आहे ती आपल्या दातासारखी डेंटल टाईप आहे, ऑरेंज आहे आणि कमीत कमी 38 ते 40 एका उडीत ते दाणे येतात बुवा असं. आणि म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती आहे की इतर कंपन्यांचं घेण्यापेक्षा आपलं हे महाराष्ट्र शासनाचं महाबीज हे सर्व शेतकऱ्यांना कमी दरात बियाणं पुरवते बुवा आणि म्हणून आपण आपल्याच शासनाला मदत केली पाहिजे.
बियाणं पुरवा.
त्याच्याने शासनाचाही फायदा होईल, आपलाही फायदा होतो आणि भविष्यात बोनससुद्धा मिळतो बुवा. तर म्हणून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त उदय ह्या वाणाचा वापर करून शेतकऱ्यांनी अधिक भरघोस उत्पन्न घ्यावं असं मी विनंती करतो आणि महाबीजने ते बियाणं सवलतीच्या दरात द्यावं असे त्यांना विनंती करतो.
धन्यवाद काका, तुम्ही खूपच छान प्रतिक्रिया दिली उदय मक्याबद्दल. तर आपल्या महाबीजतर्फे आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
आभार.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.